नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
कार्यालयीन वापरासाठी इंटक कार्यालयाला अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष तसेच इंटक अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांच्यातर्फे संगणक भेट. अंबरनाथ Indian National Trade Union Congress अंतर्गत कार्यरत असलेल्या अंबरनाथमधील Ordnance Factory National Security Employees युनियनच्या कार्यालयीन कामाकरिता मदत मिळावी या हेतूने इंटक युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी त्यांच्या स्वखर्चाने संगणक भेट दिले. इंटकच्या कार्यालयात ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी संगणक दिल्याने येथील कार्यालयीन काम सुलभतेने व त्वरित होईल असा विश्वास उपस्थित कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी इंटकचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील, कार्याध्यक्ष राजेश वैद्य, सचिव संतोष शेळके, मनीष सोमनाथ केदार, अजय कांबळे, अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस सचिव रोहित प्रजापती आदी उपस्थित होते. इंटक कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची भेट आनंदाने स्वीकारून त्यांचे आभार मानले.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.